गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती वर्धाच्या वतीने सामाजिक दायित्व म्हणून राज्याध्यक्ष विजय कुंबे यांच्या नेतृत्वात दिवाळी बलिप्रतिपदेच्या दिवशी दरवर्षी सामान्य रुग्णालयात भरती असलेल्या रुग्णांना फळे व बिस्किट वितरण केले जाते. या 9व्या वर्षी 123 रुग्ण व शिवाय OPD आणि कर्मचाऱ्यांना फळे व बिस्किट्स वितरण करण्यात आले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, जिल्हा नेते रामदास ठेकारे, जिल्हाध्यक्ष अजय बोबडे, सरचिटणीस श्रीकांत अहेरराव, प्रदीप देशमुख, विनीत आहाके, चंद्रशेखर ठाकरे, सुदेश खोब्रागडे, मनीष ठाकरे, रवींद्र लवणे, राजू महाबुदे, यशवंत कुकडे, रामेश्वर भगत, विनोद पवार, दीपक मिर्झापुरे, श्रीकांत केंडे, मनोज अस्वले, विवेक बुलघाटे, पवन बानोकर हे शिक्षक समिती वर्धा परिवारातील बांधव उपस्थित होते. सामान्य रुग्णालयातील तंत्रज्ञ प्रवीण गावंडे व विविध वार्डमधील परिचारिका यांचे सहकार्य लाभले. पुगाव, तालुका राधानगरी येथे दिवाळी दरम्यान एका दुर्दैवी घटनेत मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या संजय कांबळे आणि सुरेखा कांबळे या दाम्पत्याचा मृत्यू झाल्याने त्यांच्या चारही मुली अनाथ झाल्या. त्यांची मदत म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती राधानगरी परिवाराने निधी संकलन करून त्यांना दिनांक 12 नोव्हेंबर रोजी राधानगरी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी मेंगाने साहेब, विस्तार अधिकारी आयरे साहेब, राज्य नेते ज्योतिराम पाटील, जिल्हाध्यक्ष प्रमोदजी तौंदकर, तालुका अध्यक्ष विक्रम वागरे, तालुका सरचिटणीस विकास पाटील यांच्यासह शिक्षक समिती राधानगरीचे कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मदत ठेव पावतीच्या स्वरूपात सानुग्रह मदत प्रदान केली. त्यासोबतच शिक्षक समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक विजय पाटील यांनी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या मोठ्या मुलीला मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणूक कर्तव्यार्थ शिक्षकांना 21 नोव्हेंबर 2024 रोजी विशेष कर्तव्य सुटी देण्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची महाराष्ट्र शासनास पत्राद्वारे विनंती. दिवाळी सुट्टीनंतर विविध जिल्ह्यात शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू. द्वितीय शैक्षणिक सत्राच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा शाखेचा मेळावा दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी वर्धा येथे संपन्न होणार. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.